वाजवा. बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करत आहोत. सर्व भाविभक्तांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कशित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पोरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरा सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावा मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गरडे उनकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देवा सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ दुनिया देते, झेंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन येळा मात्र होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात कुळगावी अवतरले संत सत्यव्वा माता आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसीद देव विठ्ठल बीर, कांदी कांबळ पेटा धोतर, शाकाहारी तंबूचे घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती भागीरे, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुण वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडारा वेळी, नदी दुभंगून दिली वाटोली, प्रेम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटतील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा संगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकरण अनंत पूजन, भावे वाळीन मने नमा. तुम्ही ओ माता पिता तुम्ही व तुम्ही ओ बंधू तुम्हेव तुम्हेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि सकलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळी महाराज की जय. श्री अलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी चांग भलं. आई मायक्का देवीच्या नावाने चांग.
श्री माळिंगरायच्या नावाने चांगभले. मरगुबाईच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळोमाच्या ज्योतिबाच्या नावाने चांगभले. काळूबाईच्या नावाने चांगभले. भैरवनाथाच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगभले. बाळोमाच्या शेळ्या नावाने चांगभले. बोला बोला राजा घोड्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं.
सर्वांनी शांत.